आपल्या मुला मुलींच्या जीवनातील सर्वात अनमोल क्षण अधिक मंगलमय करण्यासाठी माऊली मंगल कार्यालय आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. कार्य तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, स्नेह संमेलन, डोहाळे जेवण ह्या व अशा तुमच्या खास क्षणासाठी उत्कृष्ट ठिकाण म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. तीही आता अगदी नवीन व वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लाइटिंग, विधिवत लग्न व साखरपुड्यासाठी विधी मंडप, डायनिंग हॉल व प्रशस्त पार्किंग व्यवस्था. हळदी कार्यक्रमापासून तर वधूवर कार्यालय सोडेपर्यंत संपूर्ण पॅकेजची सोय. घ्या आनंद आता आपल्या सोहळ्याचा. असंख्य सुविधा व निर्मळ वातावरणासह तसेच अगदी विनम्र सेवा. बुकिंग सुरू, मोजक्याच तारखा शिल्लक आहेत. एक विश्वासाचं नातं, उत्कृष्ट सेवा म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. आमचा पत्ता नानस दुमाला, तळेगाव नांदूर, शिंगोटे रोड. संपर्क नव्याण्णव बावीस एक्केचाळीस पंचावन्न अडुसष्ट.
विविध विकास कामांचा शुभारंभ करताना महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री, अहिल्यानगरचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या माध्यमातून आपण भरीव स्वरूपाचा निधी आपल्या मतदारसंघासाठी, तालुक्यासाठी आणू शकलो आणि त्यातल्या घुलेवाडी गावासाठी आपण आणू शकलो. एक काळ असा होता, घुलेवाडीच्या बाबतीत काही शंका कुशंका उपस्थित केल्या जात होत्या. घुलेवाडी म्हणजे स्वतःची जागीरदारी समजण्याचा प्रयत्न काही लोक करत होते. आपल्या समाज बांधवांचा असल हा नेहमी राजकारणासाठी तर तरुणांचा, युवकांचा, ज्येष्ठांचा सगळ्यांचा वापर केला गेला. निवडणूक आल्यावरच खडीची गाडी येणार, एक पडणार, निवडणूक झाल्यावर परत भरून देणार. ते सगळ्यांच्या चेहऱ्यावरचं समाधान हसतायत तेच प्रत्येकाने अनुभव घेतलाय, गल्ली गल्लीत वार्डा वार्डात घेतलाय. फक्त निवडणूक आल्यानंतरच त्यांना तुमचा विकास दिसत होता. परंतु आज आपल्याला ज्या पद्धतीने आपल्या शिवसेना पक्षाचे मुख्य नेते उपमुख्यमंत्री नामदार एकनाथराव शिंदे साहेब, विखे पाटील साहेब यांनी आपल्यावरती विश्वास टाकला, मला उमेदवारी दिली. त्यानंतर या घुलेवाडी गावाने सुद्धा मला भरभरून प्रेम दिलं. मतदान रूपी माझ्या पाठीशी सगळे उभे राहिले. जी इथली स्थानिक दहशत होती, दादागिरी होती, गुंडगिरी होती, तिचा सुद्धा या तरुणांनी, आमच्या लाडक्या बहिणींनी तिचा विचार केला नाही.
कुठं विचार न करता तुम्ही ठाम उभे राहिले. त्यामुळे माझी सुद्धा जबाबदारी आहे का तुम्ही माझ्यावर विश्वास टाकला, त्या विश्वासाला कुठे तडा न जाऊन देता येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये आता ज्या ठिकाणी आपण उद्घाटनाला गेलो होतो त्या महिला सांगताना अक्षरशः मला सुद्धा वाईट वाटलं का चाळीस चाळीस वर्षापासून जन्म व्हायच्या आधीपासूनची परिस्थिती आहे, ना रस्ते ना गटारी. मग चाळीस वर्ष विकास यांनी कोणाचा केला होता? लोकांना गृहीत धरून गुलाम करून या तालुक्यात यापूर्वी काम झालं. आपल्या कार्यकालामध्ये निश्चित आपल्याला सगळ्यांना सांगायला आनंद होईल का आपल्या कालावधीमध्ये आपण सर्वांना बरोबर घेऊन, सगळ्यांना विश्वासात घेऊन बरोबर चाललोय. आज आपल्या एकूण दोन कोटी सोळा लाख रुपयाचा विकास कामांचा भूमिपूजनाचा समारंभ आज झाला आहे. येणाऱ्या कालावधीमध्ये घुलेवाडीमधील नागरी समस्या सोडवण्यासाठी आपला मोठ्या प्रमाणात भर राहील. आज गटारीची समस्या असेल, तुमच्या भागातल्या रस्त्याचे प्रश्न आहेत, घुलेवाडी सारख्या ठिकाणी जी थोडीफार दादागिरी दहशत बी केली जाते, तालुक्याच्या दादागिरी दहशतचा बंदोबस्त झालाय, त्यांचे जे आका होते त्या आकांचा बंदोबस्त झालाय, पण अजून काही बगलबच्चे असतील तर त्यांचा बी तुमच्या सगळ्यांची साथ राहिली तर निश्चित त्यांचा आपण बंदोबस्त करू. राजकारण हे विकास कामासाठी करायचं आपल्याला अपेक्षित आहे, परंतु आपल्या कार्यकर्त्यांना आज समजा कार्यक्रमाला काही जण आलेत, त्यांच्या घरी आता थोड्या वेळाने धमक्या दादागिऱ्या चालू होतील, त्याला भीक घालू नका, तुमच्या बरोबर मी आहे. विकास कामं या तालुक्यामध्ये महाराष्ट्राला आपण दाखवून देऊ का संगमनेर सारख्या ठिकाणी जनतेने जो विश्वास आमच्यावर टाकला तर विकास कामाच्या माध्यमातून आम्ही या भागातील मूलभूत प्रश्न घुलेवाडीच नाही तर आपण मतदारसंघातले सुद्धा प्रश्न सोडवतो. आज केंद्र सरकारच्या असतील, राज्य सरकारच्या असतील, विविध जेवढ्या काही योजना आहेत त्या योजनेचा लाभ आपण प्रत्येक कुटुंबापर्यंत देण्यात यापूर्वी यशस्वी झालोय. यापुढील सुद्धा कालावधीमध्ये जे या योजनेपासून वंचित आहेत त्यांना सुद्धा आपल्या महायुतीच्या माध्यमातून शिवसेना, भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी, आरपीआयच्या माध्यमातून त्या लोकांचे राहिलेले मूलभूत प्रश्न आपण सोडवण्यासाठी प्रयत्न करूया. नुकतंच आपल्या बघितलं असेल आपण आपल्या देशाचे कणखर पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांनी आपल्या पर्यटकांवर जो पहलगाम येथे भ्याड हल्ला पाकिस्तानाकडून झाला होता, अतिरेक्यांकडून झाला होता, त्याचा बदला कशा पद्धतीने घेऊन एक जगामध्ये भारत देशाचं नाव, भारत देश आता कुठं झुकणार नाही, कुठल्या दहशतवादाला थारा देणार नाही, या पद्धतीने मोदी साहेबांचं सुद्धा काम चाललंय. आपण शेतकऱ्यांसाठी काम करतोय, कामगारांसाठी काम करतोय, महिलांसाठी काम करतोय, युवकांसाठी काम करतोय. येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये संगमनेर सारख्या ठिकाणी एम I D C सुद्धा आपण आणतोय.
आज तुमच्या घुलेवाडी ग्रामीण रुग्णालयाचं सुद्धा आपण मागील कालावधीत डायलिसिस सेंटर असेल, सोनोग्राफी सेंटर असेल, हे सुद्धा आपण सुरू केलंय. हे यापूर्वी होणं शक्य होतं, परंतु नातेवाईकाचे दवाखाने चालण्यासाठी, हॉस्पिटल चालण्यासाठी यांनी ना आरोग्याचा तालुक्याचा प्रश्न सोडवला ना जनतेच्या विकासाचा प्रश्न सोडवला. त्यामुळे या निमित्ताने माझी आपल्या सगळ्यांना विनंती राहील आणि अधिकाऱ्यांना सूचना राहील का होणारे कामं हे चांगल्या प्रतीचे कसे होतील, क्वालिटीचे कसे होतील याची काळजी घ्या. कामामध्ये दर्जा चांगला राखला गेला पाहिजे. येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये सुद्धा जे कोणी कामं घेतले असेल त्यांना सुद्धा या माध्यमातून मी सांगू इच्छितो की आपण जर कामाचा दर्जा चांगला ठेवला तर भविष्यात आपण या तालुक्यामध्ये मतदारसंघामध्ये काम करू शकता, अन्यथा आपल्याला तालुक्याच्या बाहेर दुसरीकडे कामं शोधण्याची तुम्ही सोय तुमची करून घ्या. कारण मला या जनतेचं, माझी बांधिलकी या जनतेशी आहे. मी या जनतेबरोबर प्रामाणिक राहून त्यांच्या सुखदुःखामध्ये राहण्याचा माझा प्रयत्न आहे. त्यामुळे आज या चांगल्या झालेल्या कामाचा, घुलेवाडी गावात झालेल्या कामाचा श्रीगणेशा हा पुढे निरंतर असा सुरू राहील. येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये सुद्धा आपण मोठ्या प्रमाणात विकासासाठी निधी आणून घुलेवाडी गावचा विकास करूया. येथील प्रलंबित असलेले प्रश्न सोडूया. आपण सर्वांनी आज इथं आल्यानंतर एक नवीन <clears throat> घुलेवाडीमध्ये कार्यक्रम घेणं म्हणजे खूप मोठी तारेची कसरत कार्यकर्त्यांना करावं लागत होती, सगळ्यांना करावं लागत होती. आज युवकांचा सहभाग बघितल्यानंतर निश्चित मला तुमच्या सगळ्यांचं घुलेवाडी टीमचं मी अभिनंदन करेल आणि तुम्हाला खूप शुभेच्छा देईन.